केंद्र सरकारच्या सर्व जाहिराती जनतेच्या पैशातून होतात. त्या जाहिरातींमध्ये देशभर सर्वत्र भारत सरकारऐवजी मोदी सरकार असं छापण्यात आलं आहे. हे संविधान विरोधी आहे. पंतप्रधान मोदी म्हणजे भारत देश नव्हे. ही अक्षम्य चूक महाराष्ट्रभर युवक, शेतकरी, महिलांनी स्थानिक प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. मात्र सरकार चूक दुरुस्त करायला तयार नाहीये. याचा निषेध म्हणून आज अमरावती शहर जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने नरेंद्र मोदी यांच्या बॅनरला मोदी सरकारऐवजी भारत सरकारचे स्टिकर लावून निषेध करण्यात आलाय.
मोदी मोठा का भारत मोठा?
राहुल गांधी जिंदाबाद.